तुम्हारी हैसियत के जमींदार हर सुबह हमें सलाम करने हमारी हवेली पर आते रहते हैं।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फुल स्क्रीन ॲटिट्यूड वाला स्टेटस क्रिएट करणार आहोत. आणि आत्ता तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितलाच असेल, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तुमचे फोटो यूज करून, तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठे स्किप नका करू, तेव्हाच तुम्हाला असा व्हिडिओ बनवता येईल. आणि आजचा जो व्हिडिओ आहे आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक थ्रू दिलेला आहे, तिथनं जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही मी ते व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे का तुम्हाला टेलिग्रामची ID स्क्रीनवरती दिसत आहे, लगेच जॉईन व्हा. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण तुम्हाला काही पर्सनली बोलायचं असेल तर तुम्ही सिम्पली आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून फॉलो नसेल केला तर लगेच फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आले असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की इथं सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही, अगदी ते फ्रीमध्ये असतं. आणि मी तुमच्यासाठी अशीच trending editing आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन करायच्यानंतर इथं तुम्हाला प्लसचा आयकन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं. 9.16चा फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं बॅकग्राऊंड दिसत असेल, त्या बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आणि एक ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचा आहे. बॅकग्राऊंड सिलेक्ट करायच्या नंतर याची जी लेंथ आहे तुम्हाला इथं कमसे कम 7-1 सेकंदापर्यंत घेऊन टाकायची, 7 ते 8 सेकंदापर्यंत, ठीक आहे. त्यानंतर इथं लेअरवर जायचं, मीडियामध्ये जायचं, तुम्हाला एक इथं टेक्स्ट PNG मिळून जाईल. ती टेक्स्ट PNG तुम्हाला सगळ्यात पहिले ॲड करायची. बघू शकता ही वाली PNG आहे आणि इथं तुम्हाला हिला असं झूम करायचं आणि इथं मधून बाकी एकदम परफेक्टपणे ॲडजस्ट करायचे. याची लेंथ पुढे घेऊन टाकायची. पुढे घेतल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यात पहिले इथं ऑडिओचे ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ज्या पण फोल्डरमध्ये आपला जो ऑडिओ असेल तो ऑडिओ आपल्याला इथनं ॲड करून टाकायचा आहे, ठीक आहे. तर बघू शकता ऑडिओ आपण ॲड केलेला आहे. त्यानंतर आपल्या इथं बीटनुसार जे ॲड म्हणजे आपल्याला बॅकग्राऊंड कट करायचं आहे, तर साऊंड फुल करून एकदा आपण ऐकून घेऊया.
हमारी हवेली पर आते रहते हैं।
तर इथं बघू शकता इथनं आपली जी बीट सुरुवात होती, तर आपल्याला इथनं जे समोरील पार्ट आहे बॅकग्राऊंडचा आणि या टेक्स्ट PNGचा आपल्याला कट करायचा, ठीक आहे. तर अशा प्रकारे बघू शकता कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, समोरील पार्ट कट करून टाकायचा, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून, ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता तुम्हाला लेअरवरती जायचं आहे. लेअरवरती जाऊन इथं इफेक्टमध्ये यायचं आहे आणि इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला बघू शकता हा वाला इफेक्ट तुम्हाला डाउनलोड करून घ्यावा लागेल. हा इफेक्ट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इथं करायचं काय, इथं गेट मोडवरती जायचं आहे, डाटा ऑन करायचा आणि हा इफेक्ट तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. सिम्पल याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करायच्यानंतर या इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर याची जी साईज आहे ती पुढं लेंथ आपल्याला जिथपर्यंत बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंत घेऊन टाकायची आहे. त्यानंतर यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं सेटिंगवरती जायचं आहे. सेटिंगवरती आल्याच्यानंतर वरली जी ड्युरेशन तुम्हाला 2वरती ठेवायची, ठीक आहे. 2वरती ठेवल्याच्यानंतर ही खाली जी लेंथ ही तुम्हाला 12वरती ठेवायची, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि इथं तुम्हाला ओके करून टाकायचे. ओके केल्याच्यानंतर त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता आपल्याला इथं सेटिंगवरती जायचं आहे. सेटिंगवरती गेल्याच्यानंतर एडिटिंगमध्ये यायचं आणि इथं तुम्हाला फोटो क्लिप जी आहे तुम्हाला इथं 1.5च्या हिशोबाने ठेवायची आहे. आणि इथं तुम्हाला बघू शकता फुल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करून ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर आता इथं तुम्हाला मीडियाचं ऑप्शन दिसत असेल, सगळ्यात पहिले बघू शकता यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, सॉरी क्लिक करायचं आहे. क्लिक करायच्यानंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे इमेजेस असतील किंवा तुम्हाला जे इमेजेस व्हिडिओमध्ये ॲड करायचे तुमचे किंवा तुमच्या फ्रेंडचे किंवा तुम्हाला मी जे व्हिडिओमध्ये यूज केलेले इमेज हवे असतील किंवा हेच तुम्हाला ॲड करायचे असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावरती मी सगळे इमेजेस अपलोड करून देईल. डिस्क्रिप्शनमध्ये फक्त तुम्हाला मटेरियल मिळेल, इमेजेस मिळणार नाही. हेच इमेजेस हवे असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो बघू शकता मी काही फोटो इथं ॲड केलेले आहे. फोटो ॲड केल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, परत इथं काइनमास्टरला बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं, 9.16चा रेशिओ सिलेक्ट करायचा आहे. रेशिओ सिलेक्ट केल्याच्यानंतर इथं एडिटिंगवरती यायचं आहे आणि सेटिंगवरती येऊन एडिटिंगवरती यायचं आहे. तुम्हाला इथं बघू शकता वरली जी फोटो क्लिप्स आहे पूर्ण 0.0वरती करून टाकायची, डायरेक्ट 1 नंबरवरती. आणि इथं फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि ओके करायचं. ओके केल्याच्यानंतर आपल्याला परत जे फोटो व्हिडिओमध्ये आपण यूज करणार आहोत ते फोटोमध्ये तुम्हाला इथं 4-5 फोटो ॲड करून टाकायचे, ठीक आहे. तर सिम्पली मी इथनं 4 ते 5 फोटो ॲड करतो. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे आणि ॲड केल्याच्यानंतर हे फोटो तुम्हाला एक्सपोर्ट करायचा. हा व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचा, ठीक आहे. तर हा व्हिडिओ इथं तो शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचा आणि हा व्हिडिओ तुम्हाला इथं 1080मध्ये एक्सपोर्ट करून टाकायचा, ठीक आहे. अशा प्रकारे हा एक्सपोर्ट झाल्याच्यानंतर आपल्याला बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर परत त्याच प्रोजेक्टमध्ये जायचं आहे आपल्याला, ज्या प्रोजेक्ट आपण फोटो ते ॲड केलेले होते, ठीक आहे. त्यानंतर इथं बघू शकता फोटोवरती क्लिक करायचं आणि बीटनुसार जे आपल्याला इथं ॲडजस्ट करून टाकायचं, ठीक आहे. तर बघू शकता इथं पहिल्या फोटोची बीट जी आहे इथं संपते, बघू शकता इथं दुसरी बीट सुरुवात होती. तर इथं आपल्याला क्लिक करायचं आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला इथं समोरील पार्ट कट करून टाकायचा, ठीक आहे. तर बघू शकता इथं परत जी आहे दुसरी बीट इथं संपते, बघू शकता अशा प्रकारे इथं संपते. आणि इथं कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून परत आपल्याला याची जी बीट आहे जो बीट संपते तिला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं बघू शकता तिसरी बीट इथनं सुरुवात होते, इथनं आपल्याला कट करून टाकायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं इथं कट करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता. आणि जो व्हिडिओ आपण एक्सपोर्ट केलेला होता आता तो व्हिडिओ आपल्याला इथं ॲड करायचा आहे. ठीक आहे, इथं मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि जो व्हिडिओ आत्ता आपण एक्सपोर्ट केलेला होता तो व्हिडिओ आपल्याला इथं ॲड करून टाकायचा आहे. ठीक आहे, तर बघू शकता इथं जी बीटनुसार इथं जे व्हिडिओ ॲड होऊन जाईल. ठीक आहे, आणि इथं थोडासा पुढे गेलेला आहे तर आपल्याला या व्हिडिओचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे परफेक्टपणे मॅच होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला पुढली बीट ऐकायची आणि ही बीट इथपर्यंत आहे. ठीक आहे, बघू शकता. आणि आपल्याला कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा पण समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे. परत आपल्याला पुढली बीट बघायची इथपर्यंत आहे. इथनं आपल्याला कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पण कट करायचं आहे. ठीक आहे, आणि इथं बघू शकता इथं पण आपल्याला इथं बीट संपते. ठीक आहे, बघू शकता इथनं आपल्याला समोरील पार्ट कट करायचा आहे याचावाला. ठीक आहे, आणि इथं बघू शकता परत आपल्या इथं यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर याचा पण समोरील पार्ट आपल्याला कट करायचा आहे या फोटोचा. परत आपल्याला मीडियावरती जायचं आणि जो व्हिडिओ आपण एक्सपोर्ट केलेला होता तो व्हिडिओ आपल्याला परत एकदा इथं सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे, बघू शकता सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं बघू शकता हा व्हिडिओ थोडासा पुढे गेलेला आहे. तर आपण अशा प्रकारे याला छोटंसं करून घेऊया, समोर पार्ट कट करून टाकूया. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे थोडंसं मागे घेऊया. त्यानंतर इथं आपल्याला परत बघायचं एकदा, तर इथं बघू शकता इथं एक बीट सुरुवात होती. ठीक आहे, तर आपल्याला इथं कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा पण समोरील पार्ट कट करायचा आहे. आणि हा जे माझे फोटो जे एक्स्ट्रा झालेले दोन फोटो ते फोटो कट करायचे आणि हा फोटो आपल्याला परत इथपर्यंत घेऊन टाकायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तर पूर्ण आपले फोटो जे बीटनुसार मॅच झालेले आहे आता. त्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, कैचीच्या ऑप्शन व्हिडिओच्या एक नंबर लिहायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. याला कैची साईज ऑप्शन जो फुल टू स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंगवरती यायचं आहे, तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. याला स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर इथं तुम्हाला या फोटोवरती क्लिक करायचं आहे. आता फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं क्लिक ग्राफिक्सवरती जायचं आहे. क्लिक ग्राफिक्सवरती गेल्याच्या नंतर इथं कॉलमी डीजेमध्ये यायचं आणि यामधला तुम्हाला एक नंबरचा इफेक्ट जो ॲड करायचा आहे सगळ्या फोटोवरती हा एक नंबरचाच तुम्हाला ॲड करायचा आहे. तर मी सिम्पली सगळ्या फोटोवरती ॲड करायचा आहे. आणि तुम्हाला कॉलमी डीजे हा इफेक्ट कसा ॲड करायचा माहीत नसेल तर तुम्हाला त्यासाठी करायचं काय आहे, बीट स्कॅन ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, त्यामध्ये तो इफेक्ट आहे आणि तिला काइनमास्टरचा लोगो आहे, त्या लोगोवरती क्लिक केल्याच्या नंतर हा इफेक्ट डायरेक्टली इथं काइनमास्टरमध्ये ॲड होऊन जातो. ठीक आहे, आणि तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. फर्स्ट टाईम कोणी चॅनलवरती आलेला असेल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्या फोटोवरती हा इफेक्ट ॲड करायचा आहे. आणि अजून तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती फॉलो नसेल केलं तर फॉलो करा, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये. फक्त फोटोवरती ॲड करायचा आहे. ठीक आहे, जो आपण व्हिडिओ ॲड केलेला आहे त्या व्हिडिओवरती हा इफेक्ट ॲड नाही करायचा आहे, फक्त फोटोवरती ॲड करायचा आहे. तर सिम्पली मी सगळ्या फोटोवरती ॲड करून घेतोय एक नंबरचा फक्त. ठीक आहे, आणि माझ्या हिशोबाने एका व्हिडिओ पहिल्या नंबरच्या व्हिडिओवरती पण ॲड झालेला आहे वाटतं. तर हा आपल्याला इथनं कट करायचा आहे. ठीक आहे, व्हिडिओवरती नाही ॲड करायचा, फक्त फोटोवरती ॲड करायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर करायचं काय, जिथं आपला फोटो निघतोय ना पहिला फोटो तिथं यायचं आहे. तिथं आल्याच्या नंतर लेअरवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक फिटनेटची PNG मिळेल, ती PNG तुम्हाला कैची साईजच्या ऑप्शन फुल टू स्क्रीन करायचं आहे. बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर करायचं काय, परत आपल्याला लेअरवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं नाही, जी आपली टेक्स्ट PNG आहे ती PNG आपल्याला ॲड करायची इथे बघू शकता. आणि इथं तुम्हाला खाली ॲडजस्ट करून टाकायची मध्यमभागी. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची या दोन्ही PNGची. ठीक आहे, अशा प्रकारे शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर परत आपल्याला लेअरवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. सिम्पली हा वाला तो व्हिडिओ आहे, कैची साईजच्या ऑप्शनला फोटो स्क्रीन करायचा आहे, बॅक यायचं आहे आणि इथं तुम्हाला ब्लेंडिंगवरती येऊन याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. याला स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आपल्याला परत लेअरवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक बॉर्डर PNG मिळेल, ती बॉर्डर PNG तुम्हाला ॲड करायची आहे. कैची साईजच्या ऑप्शनवर फोटो स्क्रीन करायचं आणि हिची जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाकायची. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे.
तुम्हारी हैसियत के जमींदार हर सुबह हमें सलाम करने हमारी हवेली पर आते रहते।
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला पूर्ण व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. व्हिडिओ बनवल्याच्या नंतर इथं तुम्हाला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि ह्या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे.